प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अभिषेक शेळके पाटील यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा. प्रभाग क्रमांक नऊ मधून अभिषेक शेळके पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. अभिषेक भाऊ हे नेहमी सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात त्यांनी दिलेले मोलाचे योगदान उल्लेखनीय आहे. अभिषेक भाऊंनी शालेय साहित्याचं वाटप, शैक्षणिक मदत तसेच अपंग आणि वृद्ध नागरिकांना सातत्यानं मदत करून लोकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिकांचे ठाम मत आहे की अभिषेक शेळके पाटील यांना उमेदवारी दिल्यास ते प्रचंड बहुमतानं विजयी होतील. सर्वसामान्य जनता आपल्या पाठीशी असून गोरगरीब जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारे आणि निरंतर कार्यरत राहणारे सक्षम तरुण आणि जनतेचे खरे नेतृत्व म्हणून अभिषेक भाऊंकडे पाहिलं जातं. विशेष म्हणजे युवा वर्ग त्यांच्यावर प्रचंड प्रेम करतो आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतो. त्यामुळे अभिषेक शेळके पाटील हे प्र प्रभाग क्रमांक नऊसाठी सर्वात योग्य आणि लोकप्रिय उमेदवार ठरत आहे.